नमस्कार, Hindusthan Post मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता दिवाळीचा मोसम येणार आहे, दिवाळीचा उत्सव येणार आहे. या दिवाळीच्या मध्ये सगळ्या गोष्टी, दिवाळीचा उत्सव, सगळ्या गोष्टी असतानाच एक महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे पर्यटनाची उत्सुकता. दिवाळी सुट्टीमध्ये पर्यटनाचे वेगवेगळे प्लॅन्स ठरवले जातात आणि त्याच्यानंतर फक्त दिवाळीच नाही, याच्यानंतर येणारं नवीन वर्षाची अखेर, सो नवीन वर्षाची सुरुवात, वर्षाअखेर जी असते त्याच्यावरही सुद्धा लोकांचे अनेक पर्यटनाचे बेत ठरतात. सो या पर्यटन व्यवसायामध्ये आज कशा पद्धतीने गोष्टी सुरू आहेत आणि या पर्यटन व्यवसायामध्ये आता नवीन नवीन कुठल्या संधी उपलब्ध होणार आहेत आणि आता या पर्यटनामध्ये येत्या वर्षामध्ये, पुढील काही वर्षांमध्ये कुठले कुठले पर्यटन पर्यटन स्थळं ही लोकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरू शकतात, या सगळ्याच गोष्टींवरती चर्चा करायला आज आपल्या सोबत आहेत Himashree Trek and Tours private लिमिटेडचे Devendra Gandre sir. Sir, Hindusthan Post आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, मला पहिला प्रश्न या पर्यटनाच्या ह्याच्यापासून सुरू करायचा आहे की आता दिवाळीचा मोसम आहे, दिवाळीनंतर लगेच नवीन वर्षाची सुरुवात असणार आहे, वर्षाअखेर असणार आहे, डिसेंबर महिना असणार आहे, मुलांना सुट्ट्यांचा हा मोसम असतो. आताच्या संपूर्ण सीझनमध्ये पर्यटनासाठी कुठले कुठले हॉटस्पॉट लोकांच्या नजरेत असतात, केंद्रबिंदूमध्ये असतात आणि कुठल्या कुठल्या प्रकारचं पर्यटन याच्यामध्ये असणार आहे?
सध्या आता जसं तुम्ही म्हणालात की हा पर्यटनाचा जो काही काळ आहे, सुवर्ण काळ आपण त्याला म्हणतो पर्यटनासाठी, जो आता ह्या दिवाळीपासून सुरू होतो आणि तो कंटिन्यू असतो आपल्याकडे अगदी मार्च पर्यंत. म्हणजे मार्चला थोडासा आपण एक्झाम्सचा जो काळ असतो, पिरियड असतो, त्या मार्च आणि एप्रिल महिन्यात थोडासा डाऊन होतो आणि मग परत लगेच एप्रिल पासून तो परत पीक पीक अवर्स असतात त्यांचे, म्हणजे पीक टाइमवर जातो निघून तो. तर मग ते जून पर्यंत खूप छान हा पिरियड हंगाम चालू असतो. सो आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे काही पाऊस अतिवृष्टीमुळे बऱ्याच ठिकाणी पर्यटनावरती काही ठिकाणी परिणाम झालेला आहे. सो पण त्याच्यातून सुद्धा आपण आता तुम्ही जसं विचारलं की हॉटस्पॉट कुठले आहेत, तर हॉटस्पॉट्समध्ये अगदी सांगायचं नॉर्थ ईस्टला लोकांनी खूप चांगलं प्राधान्य दिलं आहे. त्याच्यामध्ये शिलाँग पासून काझीरंगा वगैरे ही स्थळं लोकांची फेवरेट बनलीत. मेघालय वगैरे अप्रतिम ठिकाणं आणि खूप व्हरायटी तिकडे त्यांना मिळते. काझीरंगामध्ये गेल्यामुळे त्यांना वाईल्ड लाईफ सफारीचा आनंद घेता येतो. मेघालय खूप सुंदर आहे. सो आता सिनॅरिओ म्हणजे जो दोन हजार पंचवीस मधला आपण जर का पिरियड बघतोय, तर ह्या पिरियडमध्ये सध्या आता हॉटस्पॉट्स अशी नावं आपण सांगू शकतो, ज्याच्यामध्ये एक शिलाँग आलं, म्हणजे नॉर्थ ईस्टचा नॉर्थ ईस्टचा पार्ट आला शिलाँग. त्याच्यानंतर आपण दुसरं हे म्हणू शकतो की लेह लडाख हा एक पार्ट आहे उत्तम, ज्याच्यामध्ये लोकांना खूप सुंदर रोडचा एक जर्नीचा अनुभव घेता येतो, त्यासाठी लोकांची पसंती आहे लेह लडाखला. विजय स्मारक बघता येतं कारगिलला जाऊन, तर ते एक ऐतिहासिक म्हणजे जे एक आपल्या शौर्य जे आपल्या मिलिटरीने दाखवलेले जे शौर्य आहे, जवानांनी दाखवलेले शौर्याचं ते एक ठिकाण आहे. सो तिकडे लोकांची एक उत्तम पसंती असते नेहमी कारगिलला विजय स्मारकला भेट देण्यासाठी. सो हे करता करता आज ज्यांना हिस्टॉरिकल, त्याच्यानंतर आपण म्हटल्याप्रमाणे कॉम्बिनेशन असं बघत असतात की मला एकाच ठिकाणी जाऊन अशा बऱ्याच कॉम्बिनेशन एका ट्रिपमध्ये कसं आणता येईल, तर आपल्याकडे उत्तम पर्याय म्हणजे त्याला अंदमानचा आम्ही म्हणतो की अंदमान ह्या पर्याय जो आहे त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सामा समाविष्ट केल्या गेलेल्या आहेत. की एकतर तिथे शौर्य आहे, म्हणजे वीर सावरकरांचं कार्य आहे, अनेक लाखो क्रांतिकारकांनी दिलेले बलिदान आहेत, त्यांचं कार्य आहे तिकडे, सेल्युलर जेल बघता येतं आणि त्याच्यामुळे आपल्याला एक कळतं की आपल्या आज जे आपण स्वतंत्र उपभोगतो आहे ते कशामुळे आहे, तर त्याचं ती प्रचिती तिकडे येते आपल्याला गेल्यावरती. अंदमान हे सेल्युलर जेलमुळे फेमस आहेच, पण त्याचबरोबर जागतिक उत्तम कोरल्स आहेत तिकडे. सो संपूर्ण देशामधलं पर्यटक हे अंदमानमध्ये असतं आणि आता अंदमानचा काळ सुरू झालाय ऑक्टोबर पासून थेट फेब्रुवारी मार्च पर्यंत कंटिन्यू अंदमानमध्ये लोक येत असतात. त्याचबरोबर आता आपण आंध्र प्रदेश म्हणा किंवा मध्य प्रदेश म्हणू आणि महाराष्ट्रामध्ये थोडंसं आता ह्या अति पावसामुळे थोडंसं पर्यटन मागे पडलंय, पण आता हळूहळू पूर्वपदावरती येण्यासाठी सुरुवात झालेली आहे.
आताच तुम्ही आपल्या उत्तरामध्ये तुम्ही काही आव्हानांचा उल्लेख केलात की पूरस्थिती आहे, आता दार्जिलिंगमध्ये आता पूरस्थिती आहे, त्याच्यानंतर हिमाचल प्रदेशमध्ये गोष्ट झाल्या, उत्तराखंडमध्ये गोष्टी झाल्या, त्याच्यानंतर अजून एक दुर्दैवी घटना सुद्धा या पर्यटन व्यवसायाला एक काय पण एक मागे नेणारी ठरली, म्हणजे पहलगामचा हल्ला असेल. या सगळ्या गोष्टींमुळे पर्यटन क्षेत्रावरती काही आव्हानं तयार झाली आहेत का? आणि या क्षेत्रातील आव्हानांचा आता पर्यटन क्षेत्रातले तुम्ही व्यावसायिक आहात तर कशा पद्धतीने याचा विचार करताय आणि लोकांना कशा पद्धतीने याची काय पण काळजी घेण्यासाठी आणि याच्यातनं कशा तुम्ही बाहेर काढून व्यवस्थित पर्यटन करता येईल यासाठी त्यांना जागरूक करताय?
बरोबर. आता जसं तुम्ही म्हणालात ना की एकतर हा जे मे मधला जो काही हल्ला होता काश्मीर मधला, काश्मीर पासून आपण जर का सुरुवात केली तर पर्यटन स्थळावरती हा खूप खूप मोठा हल्ला होता. तर ह्या हल्ल्यातून आतापर्यंत आता लोक बरीचशी आता हळूहळू सावरत आहेत. आतापर्यंत असं चालू होतं, हा ट्रेंड होता की लोकांच्या मनात एक भीती बसलेली आहे की पर्यटन स्थळावरती गेल्यानंतर तिकडे जर का अशा पद्धतीने गोळीबार होत असेल, पर्यटन पर्यटन स्थळी सुरक्षित नसतील, तर मग आपण आपला जीव धोक्यात घालून इतके पैसे खर्च करून एवढ्या लांब जातोय, आपण आपल्या फॅमिलीला घेऊन जातोय, फॅमिली काही फॅमिली आपल्या इथे वाट बघत असतात. सो हा एक नक्कीच मोठा मुद्दा उपस्थित झाला यावेळेला. पण आता काही सरकारची पावलं सुद्धा अशी त्या वेगाने उचलली गेली आहेत, सिक्युरिटी झोन तयार झालेत, लोकांना शाश्वत पर्यटन देता येईल ह्या दृष्टीने सुद्धा सरकारने खूप जोरदार प्रयत्न केलेले आहेत. आता दुसरा जो भाग आहे जो अतिवृष्टीचा, जी पूर परिस्थिती आपण म्हणू शकतो, जो हिमाचल आणि उत्तराखंड हे दोन आपले पर्यटनाचे खूप मोठे केंद्रबिंदू आहेत. प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात इथे उलाढाल चालू असते, म्हणजे खूप इकडे पर्यटन दरवर्षी उतरतात, नवीन नवीन पर्यटन येत असतात. दिल्ली हा ह्या दोन सेक्टरला जोडणारा खूप मधला एक घटक आहे, जो दिल्ली जो प्रांत आहे. त्यामुळे दिल्लीतून पर्यटन खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्तराखंड आणि हिमाचलमध्ये आलेलं असतं. तर मला एवढं सांगायचंय की आता ह्या अतिवृष्टीमुळे जे काही लँडस्लाईड झाले आहेत, पूर परिस्थिती झाली, त्याच्यामुळे बरेचसे जे गावागावातलं पर्यटन आहे ते बंद झालं. तिकडे पूर परिस्थितीमुळे अतिशय त्या भागामध्ये माती खचलेली आहे, पूर्ण डोंगरच्या डोंगर काही खचलेले आहेत. तर हे सर्व आता पूर्वपदावर येण्यासाठी काही काळ जाणार आहे. त्याच्यामुळे आता लगेच लोकांची खूप मोठी पसंती नाहीये की हिमाचल आणि उत्तराखंडमध्ये जाण्यासाठी. कारण आज एवढं आपण जर का सगळ्या बातम्या बघितल्यात आणि बातम्यांमधनं सगळ्यांच्या लोकांसमोर ही पूर परिस्थिती आलेली आहे. सो लोक आता सेफ जे जो भाग आपल्याला सुरक्षित वाटतो त्या सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी त्यांचा विचार आहे. थोडक्यात आपण एक असं म्हणूया की आता आपले भारतातील सगळे जंगल हा जो काही भाग आहे, अगदी भारतात म्हणण्यापेक्षा आपण महाराष्ट्रातले जंगल चा विचार केला तर tadoba हा आता लोकांसाठी एक उत्कृष्ट पर्याय आहे का जिकडे सध्या सेफ आहे, सेफ सुरक्षित पर्यटन आहे आणि खूप उत्कृष्ट हॉटेल्स आहेत, छान सफारी चालतात. सो लोकांना एक व्याघ्रदर्शन होतं आणि त्याच्याबरोबर इतर प्राण्यांना जवळून बघण्याचा सुद्धा आनंद घेता येतो. सो आता ह्या पूरपरिस्थिती थोडीशी ह्याला निवळायला वेळ लागेल, ही अजून रेग्युलराईज ह्या गोष्टी होण्यासाठी काही वेळ थांबायला लागेल, पण त्याच्यानंतर माझ्या मते डिसेंबर पर्यंत ही पूर्ववत पदावरती सुरू होईल सगळी गोष्टी.
सगळी परिस्थिती पूर्वपदावर येण्याचा तुम्ही उल्लेख केला. ह्याच्यामध्ये अजून एक महत्वाचा मुद्दा की बऱ्याचदा पर्यटन स्थळांवरती बरेच अपघात होतात, बरेच काय पण गोष्टी हलगर्जीपणामुळे किंवा बेपर्वाईमुळे बऱ्याच गोष्टी घडत असतात.
हम्म.
काही काही ठिकाणी प्रशासनाचा हलगर्जीपणा असतो, काही काही ठिकाणी पर्यटकांचा हलगर्जीपणा असतो. तर एक पर्यटन व्यावसायिक म्हणून तुम्ही या सगळ्या आव्हानांकडे कसं बघता, त्या सगळ्या प्रश्नांकडे कसं बघता आणि लोकांनी कशा पद्धतीने पर्यटन स्थळांवरती काळजी घेतली पाहिजे ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण ज्या वेळेला पर्यटन स्थळी जातो त्यावेळेला एक नॉर्मली सगळ्यांना गर्दीचा अंदाज असतो. म्हणजे असं नसतं की खूप एखाद्या ठिकाणी गर्दी वाढते ही लक्षात येतेच. बऱ्याच वेळेला तिकडूनचे जे फुटफॉल्स आहेत ते लक्षात येतात आपल्याला गेल्यानंतर. आम्ही लोकांना सांगतो की ह्या सीझनमध्ये इथे प्रचंड गर्दी असते की तुम्ही एखाद्या मंदिरात जाण्यासाठी तुम्हाला चार तास लाईनमध्ये उभं राहायला लागेल. हे आम्ही ऍज अ tour ऑपरेटर म्हणून हे आमचं कर्तव्य असतं की आम्हाला वर्षानुवर्ष ह्या गोष्टीचा अंदाज असतो. पण बऱ्याच पर्यटक जे आहेत ते नवीन असतात, त्यांना ह्या गोष्टीचा अंदाज नसतो. त्यांना फक्त सुट्टी आहे आणि सुट्टीत मला ह्या ठिकाणी जाऊन ह्या पर्यटनाचा आनंद घ्यायचा आहे, त्यांच्यासमोर हे एकच मुद्दा असतो. पण त्यासाठी आमचा असा आम्ही असं म्हणतो की ॲज अ tour ऑपरेटर म्हणून आमचं एक म्हणतो की आम्ही हेच त्यांना इन्फॉर्मेशन देणं गरजेचं असतं. कुठल्या ठिकाणी कुठल्या सीझनमध्ये तुम्ही कुठे जाणं गरजेचं आहे, तर तुम्हाला तिथे व्यवस्थित त्या पर्यटन स्थळाचा आनंद घेता येईल. तर थोडंसं हा एक अभ्यासिक अभ्यास करण्याची बाजू आहे, ती आपण त्यांच्यासमोर पहिले मांडली पाहिजे. त्याच्यानंतर मग त्यांचा कॉल असतो की ठीक आहे, आता हे सगळं समजल्यानंतर आम्ही मग ह्या पर्यटन स्थळाला जाण्याची निश्चिती करतो. हा एक भाग झाला. दुसरं, पर्यटकांनी काय केलं पाहिजे, तर सगळ्यात पहिले पर्यटकांनी ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जात आहेत, कुठल्याही डोमेस्टिक टूर्सला असू दे किंवा इंटरनॅशनल टूरला असू दे, सगळ्यात पहिले आम्ही इन्सिस्ट करतो की तुम्ही तुमचा ट्रॅव्हल इन्शुरन्स काढला पाहिजे. ट्रॅव्हल इन्शुरन्स हा अजूनही याची तेवढी व्याप्ती नाहीये की लोकांपर्यंत तेवढं पोहोचलेलं नाहीये, लोकांना त्याचं नॉलेज नाहीये. आज फक्त आपल्याकडे मेडिक्लेम आहे लोकांना एवढीच माहिती असते, पण ट्रॅव्हल इन्शुरन्स पण असतो, तर ह्याची माहिती घेणं गरजेचं आहे. हा ट्रॅव्हल इन्शुरन्स काय काम करतो की एखाद्या डेस्टिनेशनवरनं तुम्ही दुसऱ्या डेस्टिनेशनला जाऊ शकला नाहीत, काहीतरी खूप लँडस्लाईड झाली आहे, मोठं पूर परिस्थिती आलेली आहे आणि तिथे सरकारने सुद्धा ते डिक्लेअर केलेले आहे तो झोन त्या सिच्युएशनमध्ये आहे म्हणून, तर अशा वेळेला तुम्हाला ट्रॅव्हल कंपनीकडनं ते पुढच्या हॉटेलला तुम्ही पोहोचू शकला नाही, तुम्हाला ट्रिप अर्धवट सोडायला लागलेली आहे, तर ह्या गोष्टीत तुम्हाला ट्रॅव्हल इन्शुरन्स कंपनीकडनं तुम्हाला रिइम्बर्समेंट येते. सो पर्यटकांचं ह्याच्यामध्ये नुकसान होत नाही आणि ट्रॅव्हल इन्शुरन्सचा प्रीमियम हा खूप लहान असतो, खूप छोटा असतो, पण तो भरणं गरजेचं असतं. आज आपण तीनशे ते पाचशे रुपये हा प्रीमियम भरला तर आपल्याला साधारण दोन अडीच लाखाचं एक इन्शुरन्स कव्हरेज मिळतं. आज आपण जर का ट्रिपलाच दीड दोन लाख रुपये खर्च केलेत आणि मध्येच कुठेतरी इंटरप्ट ट्रिप झाली आणि आपल्याला मध्येच ट्रिप सोडून परत यायला लागली किंवा आपण अशा पूर परिस्थितीमुळे तिथे जाऊच शकलो नाही, तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हाला ट्रॅव्हल इन्शुरन्स कंपनीकडनं हे पैसे परत मिळू शकतात. सो सगळ्यात महत्वाचं म्हणजे ट्रॅव्हल इन्शुरन्सचा विचार हा पर्यटकांनी केला पाहिजे, हा एक सगळ्यात महत्वाचा भाग. दुसरा भाग मी असं सांगेन, त्यांना काळजी काय घ्यायची असते ती एअरलाईनचं तिकीट काढताना. आज बरेचसे लोक इकॉनॉमिक जे कमीत कमी फेअर आहे त्याच्याकडे ओढा असतो, साहजिक का आपली tour कॉस्ट ही कमी झाली पाहिजे, हा त्याचा मागचा हेतू असतो, तो काय वाईट नाहीये. पण ज्या वेळेला तुम्ही असं तिकीट बघायचं त्याच्यामध्ये खूप पर्यायी ऑप्शन्स असतात तुमच्या फ्लाईट तिकीट काढताना, की इन केस तुमचं दोन दिवस तीन दिवस अगोदर जाणंच रद्द झालं कुठल्याही कारणास्तव, तर तुम्हाला फ्लाईट मधनं मॅक्सिमम नाईन्टी पर्सेंट हे पैसे परत येतात, नाईन्टी ते नाईन्टी फाय पर्सेंट पैसे परत येतात, जेणेकरून तुमचा कुठेही नुकसान होत नाही. हे पर्यटकांनी पहिले समजून घेतलं पाहिजे. तिकीट काढताना हार्डली तीनशे चारशे रुपयाचा फरक असेल, ते त्याच्यामध्ये ह्या फॅसिलिटी आहेत म्हणून तुम्हाला इकॉनॉमी फेअरपेक्षा ते थोडंसं फेअर जास्त दिसेल. इन केस काही इमर्जन्सी आली तर तुमचा ह्याच्यात लॉस होत नाही.
हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
सर, आपण आता सगळ्या विषयांवरती चर्चा केली, कुठली आव्हानं आहेत, कुठली हॉटस्पॉट असू शकतात, कुठली काळजी घेतली पाहिजे, या सगळ्यांबद्दल बोललो. तर एक शेवटचा प्रश्न तुम्हाला या संपूर्ण मुलाखतीतला, की आपण अंदमानातली एक सहल आपण आयोजित करत आहात. अंदमान हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. त्याच्याच त्या सेल्युलर जेलमध्ये त्यांनी दहा बारा वर्ष ज्या यातना सोसल्या याची माहिती आता हळूहळू लोकांपर्यंत पोहोचते. ह्या सहलीबद्दल आपण काय सांगाल आणि जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये आव-, प्रतिसाद द्यावा याच्याबद्दल आपण आवाहन करा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही Himashree Treks and Tours च्या वतीने दोन हजार चार पासून ह्या सहली राबवत आहेत आणि संपूर्ण ह्याला राष्ट्रीय सावरकर स्मारकाकडनं मार्गदर्शन आहे ह्या सहलीसाठी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सहलीचं एक वैशिष्ट्यपूर्ण महत्त्वाची बाब मी असं सांगेन की स्वतः इतिहास अभ्यासक, लेखिका आणि वृत्त निवेदिका मंजिरीताई मराठे ह्या आमच्या सोबत असतात. ह्या दोन दिवस संपूर्ण प्रवासात आमच्या सगळ्या पर्यटकांबरोबर असतात. अनेक प्रश्नांची उत्तरं ते पर्यटकांना देत असतात. जे सावरकरांविषयी ज्ञात अज्ञात प्रश्न आहेत त्याची उत्तरं ही दिली जातात आणि सावरकरांवरती होणारे आरोप त्यांचं खंडन केलं जातं. ते कशा पद्धतीने आरोप आहेत आणि त्याची चुकीची जी समज आहे जी लोकांपर्यंत आज पसरवली जाते त्याच्यावरती हे भाष्य करतात. सावरकर अंदमान आणि त्याच्यानंतर त्यांचा जो रत्नागिरी पर्व ह्याच्यावरती त्यांचं भाष्य असतं. सो दोन दिवस अतिशय हा इतिहासपूर्ण सहल ही पूर्ण केली जाते अंदमानची. आणि त्यानंतर मग बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. अंदमानची नैसर्गिक विविधता आहे, जागतिक कोरल्स आहेत, तिथे वॉटर स्पोर्ट्स करण्यासाठी पर्वणी आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या सहलीमध्ये अंतर्भूत केल्या जातात. तर आता आम्ही दोन दोन सहलींचं आयोजन केलंच आहे.
सर
नोव्हेंबरमध्ये बॅच आहे आणि जानेवारीमध्ये बॅच आहे. अशा दोन बॅच आहेत. तर दोन्ही बॅचचं आता सध्या बुकिंग चालू आहे आणि लोकांची अंदमानला खूप छान पसंती आहे.
सर आपण पूर्ण पर्यटन व्यवसायाबद्दल माहिती दिली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे इतिहासासाठी, भारताच्या इतिहासाच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाचं ठिकाण अंदमान याच्याबद्दल आम्हाला सांगितलं आणि त्याच्या, त्याच्या इतिहासाबद्दल तुम्ही कशा पद्धतीने जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करताय याबद्दल आम्हाला सांगितलं. आपल्या व्यस्त वेळापत्रकातनं आपण आम्हाला वेळ दिलात आणि या सगळ्या प्रश्नांवरती चर्चा केली याबद्दल Hindusthan पोस्टतर्फे आपलं मनपूर्वक आभार.
नमस्कार, धन्यवाद.
तर हे होते Devendra Gandre सर. त्यांनी आपल्याला पर्यटन व्यवसायाबद्दल अतिशय थोडक्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि आपल्या सगळ्या गोष्टींचा गोषवारा आपल्या समोर ठेवला आणि या सगळ्या गोष्टींची उत्तरं आपल्यासमोर पर्यटकांसमोर येणाऱ्या काळामध्ये कुठली आव्हानं असू शकतात, कुठले नवीन स्पॉट्स तुम्हाला बघायला मिळू शकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताच्या इतिहासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं ठिकाण अंदमान ह्याच्याबद्दल त्यांनी आपल्याला सांगितलं आणि या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला दिली. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.